आणि कंसाचा दुसरा घात.
दुसरा
तर आपल्याला माहिती आहे एकात एक कंस जेवढे असतील तेवढ्या घातांकाचा काय करायचा? गुणाकार. मग दोन हा पाया आहे आणि त्याचा घातांक किती आहे? तीन आणि त्याचा घातांक किती कंसाचा दोन, यांचा काय करायचा?
गुणाकार.
गुणाकार. तो किती येतो? दोनचा सहावा घातांक, म्हणजे दोनचा किती वेळा गुणाकार?
सहा.
सहा वेळा. मग किती आला?
चौसष्ट. चौसष्ट.
चौसष्ट. दोनचा सहा वेळा गुणाकार म्हणजे चौसष्ट.
चौसष्ट.
आता बघा दोन अंश तीन, त्याचा पाचवा घातांक, त्याचा चौथा घातांक, असं काही असेल का कंसाचा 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 असेल तर आपल्याला काय करावं लागतं? या घातांकाचा काय करावा लागतो?
गुणाकार.
गुणाकार. तीन अंश चार आणि त्याचा गुणाकार किती?
वीस.
त्याचा घातांक वीस. जर कंसाचा घातांक वीस आहे तर अंशाचा सुद्धा घातांक वीस आणि छेदाचा सुद्धा घातांक वीस.
वीस. वीस.
आलं लक्षात? किती पण येऊ द्या, तुम्ही किती कंस बाहेर येऊ द्या, त्यांचा काय करायचा? गुणाकार करायचा. जेव्हा पाया समान असेल आणि पाया किती आहे? चार, तर समान पाया घेऊन टाकायचा. जर का घातांकित संख्येचा गुणाकार असेल तर पाया घेऊन टाकायचा आणि घातांकाची काय करायची? बेरीज. तीन अधिक सहा किती आला घातांक? चारचा नववा घात.
नऊ.
गुणाकार असेल, पाया समान असेल तर घातांकाची काय करायची? बेरीज.
बेरीज.
आणि जर का भागाकार असेल तर समान पाया आहे, पाया जसाची तसा आणि घातांकाची काय करायची? वजा.
वजाबाकी.
सहा वजा तीन किती आला घातांक? चारचा तिसरा घात. परत बघा, इथं गुणाकार आहे, पाया समान आहे, इथं भागाकार आहे, पाया समान आहे. मग समान पाया असेल तर गुणाकार असेल तर घातांकाची काय करायची? बेरीज. आणि गुणाकार भागाकार असेल, पाया समान असेल तर घातांकाची काय करायची?
वजाबाकी.
वजा. हे हे हा नियम कळला? आता पुढे बघा, जर का भागाकार असो किंवा गुणाकार असो, परंतु इथं घातांक आहे तीन आणि पहिला दुसरा घातांक आहे थोडा मोठा आहे सहा, अशा वेळेस सुद्धा घातांकचा पाया चार आहे तो जसाची तसा लिहायचा आणि घातांकाच्या अंकांची घातांकांची बेरीज करायची. किती? तीन वजा सहा. आता मला सांगा तीन वजा सहा तर मोठी संख्या कोण आहे? सहा आहे, वजा बाकी काय येईल? वजा तीन.
वजा तीन.
आणि वजा तीन म्हणजेच जो पाया आहे त्याचा काय करायचा? व्यस्त. पाया कोण आहे? चार.
चार.
ह्या चारचा कितवा घात करायचा आहे आपल्याला?
तिसरा.
तिस वजा तिसरा घात करायचा आहे, पण तो होत नसतो.
वजा तिसरा.
मग याला घातांक धन करायचा आहे म्हणून पाया काय करायचा? व्यस्त. पाया एक, चारचा व्यस्त किती? एक अंश चार.
एक अंश चार.
आणि आता मात्र घातांक धन झाला, एकचा तिसरा घात आणि चारचा सुद्धा तिसरा.
तिसरा घात.
आलं लक्षात? किंवा गुणाकार असेल किंवा भागाकार असेल आणि घातांक सेम असेल तर काय करायचं? पाया वेगळा आहे, पहिले पाया समान होता आणि घातांक वेगळा होता. आता काय झालं? सॉरी, पाचचा पाचवा घात. इथं जी क्रिया आहे घातांक समान आहे तो तसाच राहू द्यायचा. पहिले काय करायची? क्रिया करायची. क्रिया काय? गुणिले पंधरा पाचे
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर आणि कितवा घात?
पाचवा घात.
घातांकाची बेरीज करायची नाही, वजाबाकी करायची नाही. जर घातांक सेम असेल तर घातांक तसाच ठेवायचा. बघा आता इथं पाया सेम आहे जसाची तसा लिहायचा, घातांकाची गुणाकार आहे म्हणून काय करायची? सहा अधिक वजा चार. आता बाहेर अधिकचं चिन्ह आहे म्हणून मधलं चिन्ह तसंच राहणार, म्हणजे यांचं या दोघांचं काय होणार? फक्त वजाबाकी. सहा वजा चार म्हणजे चारचा कितवा घात? दुसरा घात.
दुसरा घात.
सहा वजा चार म्हणजे दोन आणि चार चौक सोळा. आलं? आता पुढचं उदाहरण बघा. हे उदाहरण याच्यात दोन कंस आहेत, प्रत्येकाला वेगळा घातांक आहे. तर आपल्या नियमानुसार काय मधला जसला तसा ठेवायचा आणि घातांकाचा काय करायचा?
गुणाकार.
गुणाकार. किती आला बरं गुणाकार सांगा? वजा तीन गुणिले चार किती आला गुणाकार?
वजा बारा. वजा बारा.
वजा तीन अंश छेद सातचा कितवा घातांक? बारावा.
वजा वजा बारा.
वजा बारावा. Very good. गुणा भागा भिन्न ऋण. गुणाकार भागाकार असेल तर भिन्न काय होतं? ऋण होतं. तर याचं जर का धन करायचं असेल तर याचा व्यस्त केला सात अंश छेद तीन आणि त्याचा काय आला मग बारावा घात. उत्तर काय आलं? सात अंश छेद तीन त्याचा बारावा घात. आता पुढचं उदाहरण काय बरोबर किती?
बरोबर.
आता बघा पहिले काय सोडवायचा? कंस.
कंस.
कंस बर कंस मोक इथं ती पाच अंश छेद तीन भागाकाराऐवजी काय केला?
गुणाकार.
भागाकाराऐवजी गुणाकार आणि याचा काय केला?
व्यस्त.
व्यस्त दोन अंश छेद तीन आणि वजा एक अंश छेद तीन. आता यांचा काय केला गुणाकार? पाच दुने
दहा.
पाच दुने दहा आणि तीन त्रिक नऊ वजा एक अंश छेद तीन.
नऊ. तीन.
आणि आता याचा छेद सारखा करावा, इथं नऊ आहे आणि तीन आहे, याचा छेद सारखा करण्यासाठी तीन निघुनलं, अंशाला सुद्धा तीन निघुनलं, किती आला गुणाकार? तीन.
तीन अंश नऊ.
आणि छेदात मग दहा वजा तीन किती झाले?
तीन अंश नऊ. सात.
सात अंश छेद.
सात अंश नऊ.